हा लाल्या आणि हा आजपर्यंत लाल्या किती शर्यती खेळलाय का? लाल्याला आजार झाला होता, त्या आजाराबद्दल मला सांग थोडं, त्याच्यातून कसा तुम्ही बाहेर काढलात लाल्याला?
तेव्हा त्याला बघायचो डोळ्यात ना पाणी. मला त्यावेळी व्हिडिओ काढायची या फोटो काढायची पण म्हणजे एकदा इच्छा होत नव्हती, कारण असं बघवतच नव्हतं त्याचं रूप. ते शर्यत बंदीनंतर जो करंजातून बैल गेला शर्यतीसाठी तो हाच होता.
आता लाल्या शर्यत खेळणार काय? ऑनलाईन खरेदी केलेला भुऱ्या.
ते वाईट परिस्थितीत सुद्धा त्याचीच साथ होती. त्याला राजा शेठ आता बोलतो, कारण त्यांनी भरपूर काही कमवलं, आम्हाला कमवून दिलंय.
हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_Karanjacha यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती भरपूर प्रकारचे ब्लॉग येत असतात. तसाच आता गाजलेला आहे बै बैलगाडा शर्यत. तर असाच आमच्या गावातलाही एका जय आमच्या गावातला कशाला आपला जयेश थली आहे ना, त्याचा लाय लाल्या बैल आहे आणि त्यांना पहिल्यापासून बैल बैलगाडा शर्यतींची आवड आहे. त्यांच्यात भाटीमध्ये आलो आहे. इथे या एरियाला आम्ही दाढी म्हणून बोलतोय, दाढी. तिथे त्यांचं सर्व घर म्हणजे छोटंसं घर, गोटा वगैरे सर्व आहे. आणि हा आहे लाल्याचा आवार. इथं लाल्या असतो, तुम्हाला दिसत असेल कदाचित, इकडं असतो. आणि ही त्याची पेंड ठेवण्याची जागा. या ब्लॉगमध्ये तुम्हाला लाल्या बैलाविषयी पूर्ण माहिती, लाल्या बैलाची मुलाखत मी घेणार आहे आणि जयेश थली यांची, जे त्याचे मालक आहेत. त्यांनी हा बघा छकडा, हा स्वतः जयेशने बनवलेला छकडा आहे. जयेश स्वतः बनवतो, हे सर्व जयेश बनवते. जयेश मल्टी टॅलेंटेड मुलगा आहे, पण काय कामाचा नाही. आपले जेव्हा आम्ही काम सांगितलं ना ते नेहमी आजारी असते. जयेश माझा लहानपणीचा मित्र, भाऊच बोलू शकता, लहानपणीपासून आम्ही सोबत असतो, जयेश थली. आणि आता आपण लाल्याला भेटूया, चलो.
हो
हा लाल्या आणि हा जयेश थली.
लाल्या
<laughs> तर काय म्हणशील आपल्या लाला लाल्या बैलाबद्दल?
लाल्याचा
त्याचं नाव कोणी ठेवला पहिले सांग.
आम्ही नाव ठेव जिथून घेतला तिथून त्याचा तोच नाव होता, आम्ही बदललाच नाही, कारण तेव्हापासून ते हकलतच होते त्याला तिकडं.
हा लाल्या. हम्म.
तर तो त्या नावाने त्याची ओळख होती तिकडं कर्जतमध्ये.
हा
तर लाल्या म्हणून त्या एरियातला जिथं होता जो बैल त्या नावाने त्याची ओळख होती लाल्या.
हा.
तर आम्ही नंतर त्याच्याकडून जेव्हा घेतला तेव्हा काय बदललाच नाही नाव. त्याच्यानंतर आणला आम्ही इकडं घरी. त्याच्या थोड्याच महिन्यात पुन्हा आम्ही तिकडंच दिला बैल आणि तिकडंच शर्यती खेळत होतो.
आजपर्यंत लाल्या किती शर्यती खेळलाय?
आजपर्यंत दहा खेळला शर्यती आणि त्यामध्ये आठ जिंकलेला आहे.
आठ जिंकलेला आहे.
हां,
का लाल्याला आजार झाला होता, त्या आजाराबद्दल मला सांग थोडं, त्याच्यातून कसा तुम्ही बाहेर काढलात लाल्याला?
आजार म्हणजे एक म्हणजे आमच्यासाठी पण एकदम खराब होती, वाईट गोष्ट होती ती.
हा.
आजार म्हणजे सगळ्यात खराब आजार आला होता पशूंसाठी, फक्त तो प्राण्यांनाच आजार आला होता, लंपी आजार असा एक आला होता. आणि त्यामध्ये बैलांना पूर्ण अंगावर खड्डे पडायचे, फोड्या यायच्या, म्हणजे आता तरी क्लिअर झालेत, तेव्हा हे सगळे स्पॉट दिसतात हे थोडे थोडे, हे सगळे खड्डे पडले होते अंगाला आणि त्यातून सगळं रक्त येत होता बाहेर, पूर्ण रक्त यायचं, होल पडलेल्या अंगाला एक प्रकारे, आणि त्यातून रक्त रक्त यायचं सगळ्यात बरेच.
हा
त्यामध्ये जवळजवळ बरेच बैल म्हणजे एक मालकांचे फुकट गेले, म्हणजे गमावले.
गमावले.
त्यामध्ये आमचा लाल्या पण सापडला त्या आजारात. आम्ही पण घाबरलो, आमच्या घरातले पण सर्वजण घाबरले.
हा, म्हणजे एवढी तुमची आधी पण बैल होती, त्याच्यातून पहिलाच हा बैल ज्याला तुमचा हा आजार, आजाराचा नाव लंपी आजार असा काहीतरी होता ना?
कारण हां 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 असा नवीनच आजार हा आला होता, इतक्या वर्षात कधी ऐकला नव्हता, पण हा आजार आला अचानक.
हा हा. आणि पंढरी शेठ फलके यांच्या बैलाला पण तुझ्या इंटरव्ह्यू मध्ये मी बघितला होता, जे लक्षाला तोच आजार झाला होता काय?
हा लक्ष बैल, हा त्याला पण त्याला पण त्यांनी सावरला.
हा.
आपल्याला जेवढं होतं तेवढा आपण त्याला म्हणजे प्रत्येक सहकार्य केलं, म्हणजे जेवढी त्याची सेवा करायची होती तेवढी त्यावेळी भरपूर केली. खरं तर पप्पांनी जास्तच केली, मी कामानिमित्त बाहेरच असायचो जास्त, मी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा यायचो, पण पप्पांनी दोन टाईम त्याला पूर्ण जेवढं डॉक्टरने सांगितलं होतं जेवढं तुम्ही त्याला धुत राहाल, औषध होतं एक, त्या पाण्याने धुतच राहायचो, इंजेक्शन गोळ्या औषधं चालूच होती. त्यातून सावरला. त्याच्यामध्ये बरेच तब्येत खराब झाली, थांब रे लाल्या, आणि बरेच तब्येत खराब झाली आणि महिने बरेच गेले, म्हणजे जवळजवळ पूर्ण एक वर्षच गेला तो कालावधी.
किती महिने गेले? किती महिने गेले? हा,
त्यामध्ये पूर्ण शर्यती बंद आणि आजार पडल्यामुळे अवतार बघा त्याचा, जुन्या वेळ तुम्ही बघितला असेल तर पूर्ण गोलम टोल होता एवढा, पण त्याला अजून तेवढं खाना सर्व सुविधा चालू आहेत खाण्याच्या, पण त्या तरी पण सुद्धा तो अजून त्याला रिकव्हरी कर होईल, म्हणजे बऱ्यापैकी आता तरी झालाय.
शर्यती बंद. आणि हा रिकव्हरी करते अजून. नंतर आपला
त्याआधी म्हणजे भरपूर डोळ्यातनं पाणी यायचा, जेव्हा त्याला बघायचो डोळ्यातनं पाणी, मला त्यावेळी व्हिडिओ काढायची या फोटो काढायची पण म्हणजे एकदा इच्छा होत नव्हती, कारण असं बघवतच नव्हतं त्याचं रूप ते.
हा
पण आता म्हणजे वाटतो, आणि आता त्यामुळे तो आता जरा झालाय, ठीक झालाय. पण आता शर्यती बघू काय पुढे.
तेव्हापासून शर्यत नाही खेळलाय.
त्या तेव्हापासून नाही, तेव्हापासून एकदा आम्ही नेलेला अड्ड्याला, फक्त फेरा काढला, पण थोडा आपला जरा आजारामुळे तो
हा, थकला म्हणजे थकते त्याच्यामुळं आता.
थकलेलाच आहे. हा थकलेलाच आहे, त्यामुळे जरा थांबवलाय.
आणि सर्वांची इच्छा असेल हे ऐकायची की आता सध्या लाल्या काय करते?
आत्ता लाल्या सध्या म्हणजे आता सध्या तो शेतीची कामं करतोय, दरवर्षी करतो.
हा
गेल्या वर्षी सुद्धा त्यांनी शेतीचं म्हणजे जेव्हा पावसाला सुरू होतो तेव्हा शेतीचा काम करायला तो विसरत नाही आणि सर्व बरोबर करतो. जसा तिथं पलायची माहिती आहे त्याला, तसं शेतीच्या कामामध्ये जो असते अलगद चालून बरोबर नांगरणी करायची सुद्धा त्याला माहिती आहे.
हा
जेव्हा शर्यत खेळायला लागला तेव्हापासून म्हणजे करंजातून जाणारा हा पाय आत्ता सध्याचा पहिला बैल होता, कारण या सीझनमध्ये शर्यत बंदीनंतर जो करंजातून बैल गेला शर्यतीसाठी तो हाच होता.
हम्म
कारण त्याच्या आधी सुद्धा आमचे जुने बैल होते शर्यतीचे, तेव्हा पण मी छोटा होतो, तेव्हा मी जवळजवळ मला वाटते तिसरी चौथीला असेल तेव्हा सुद्धा आमचे बैल होते, दोन सफेद बैल होते.
हा.
जसा सोनारपाड्याचा सोना तसा आमचा व्हाईट गोल्डच होते दोन्ही पण, तशीच शिंग.
हम्म.
त्यांनी सुद्धा खूप नाव कमवलं तेव्हा. त्यांची बक्षीस अजून घरात आहेतच आमच्या सर्व.
हा
पहिले भांडी वगैरे ती बालद्या हे बक्षीस असायचं, ती सुद्धा एक आठवण आहे. आणि त्यामध्ये जो राजा होता, राजा आणि सर्जा अशी दोन जो बैल होती. त्यामध्ये राजा बैल भरपूर आम्हाला म्हणजे तो शर्यती खेळला, भरपूर खेळला. स्टार्टिंगला तो हरला. स्टार्टिंगला जेव्हा नवीन असतो तेव्हा आपल्याला पायरी तर चढायलाच लागते यशाची, तेव्हा हरला. त्याच्यानंतर तो आयुष्यात हरलाच नाही, आयुष्यात हरलाच नाही. म्हणजे आम्ही जोपर्यंत त्याच्या शर्यती खेळलो तोपर्यंत तो हरलाच नाही. बरोबरी केली पण कधी हार नाही पत्करली त्याने, असा राजा होता तो. आत्ता मला वाटते दोन हजार चारचा होता तो बैल. दोन हजार चार पासून दोन हजार आत्ता बावीसला तो गमावला.
हा
म्हणजे तो शर्यती बंदीनंतर सुद्धा आम्ही त्याचा तसाच ठेवला, देखभाल तशीच केली. आम्ही जिथं पनवेलला तिथे ठेवायला दिलेला होता बैल ना, त्यांच्याकडेच होता तो बैल.
हा
तो मरेपर्यंत आम्ही त्यांच्याकडे ठेवला आणि तिथंच सर्व त्याची आम्ही देखभाल केली.
तिकडच.
हां, त्याच्यानंतर हा
आणि मी काय बोलते, राजा कुस्तीला जायचा तो कुठला बैल?
तोच तो राजा.
कुस्ती पण करायचा तो.
हा, कुस्ती पण दिवाळीमध्ये बलिराजाच्या दिवशी कुस्ती असतात पनवेलमध्ये, बऱ्याच ठिकाणी असतात.
हा, आता त्या टोटल बंद आहेत ना?
हां, ते असतात कुस्ती. तर त्या कुस्तीमध्ये त्याला तयार करण्यासाठी भरपूर म्हणजे एकदम कुस्तीसाठी ना फुल तयार करायला लागेल. आणि तो जेव्हा तिथं जायचा ना तेव्हा एक दहशत होती त्याची, म्हणजे त्याने नाव कमवलेलं त्या कुस्तीमध्ये पण.
हा
असाच गावठी होता, आपला नादच गावठी आहे, तो पण गावठीच होता.
हा
पण त्याने नाव कमवला, भरपूर कमवला आणि आमची पण ओळख बनवलेली तेव्हाची. त्यानंतर त्या बंदीनंतर जो बैल आला आमच्या घरात तो हा लाल्या. त्यानंतर यांनी करंजामधून नाव घेतला, मग करंजा एक्सप्रेस म्हणून त्याला बोलायला लागले.
हा आणि त्याचा गाणं पण आहे ना?
हा हा, आणि गाणं सुद्धा मित्रांनी एक बनवला होता माझ्या बड्डेला, असा लाल्या बैलवाला, तो माझ्या नावावर.
हा हा जयेश थली फेमस झाला.
हा, तर हा
हा, तो आहे गाणं मी टाकीन थोड्याच पाठवून, ठीक आहे? मला गाणं देतो. आणि अजून एक बैल आहे तुझा, म्हणजे त्याला तुम्हाला बघू शकता त्यांना बैलां वगैरे बकऱ्या वगैरेंची सगळी आवड आहे. तर तसंच अजून एक बैल आपल्याला तो दाखवणार आहेस ना?
सर्वात जुना आमचा आणि जो सर्वांना शिकवलं त्यांनी, सर्व छोटे वासरांना विसरांना.
हा, धावायला. आणि याच्या आता प्रॅक्टिस कोण घेते आणि कशी घेता प्रॅक्टिस?
याची प्रॅक्टिससाठी मी स्वतः छेकडा बनवला तो.
हो.
एक छेकडा तर आपला तिकडा आहे जिथं आपण बैल देतो त्यांच्याकडेच आहे, पण इथे आम्हाला प्रॅक्टिसला छेकडा नव्हता, दुसऱ्यांचा मागायला लागायचा.
हा हा
आणि मी आता या कामात उतरल्यामुळे वेल्डिंगच्या कामात मी स्वतः बनवून घेतला स्वतःसाठी एक छेकडा.
हा
तो बघितलाच असेल तुम्ही ना?
बघितलं बघितला.
हां, तर तो बनवून घेतला.
प्रॅक्टिस कोण घेतंय?
प्रॅक्टिस करायला दादा बसतोय हकलायला.
हा
आणि अजून एक नयनदादानी सुद्धा छोटा वासरू घेतला, त्याची सुद्धा मी व्हिडिओ बनवली होती.
हो हो
तो वासरू तिकडे आहे, दादाच्या तिकडे वेडा आहे, त्या साईडला आहे. तर तो आणि हा आता त्या सध्या त्याला शिकवायचं काम करतोय नवीन असल्यामुळे आहे.
हा.
बघूया आता
कुठे कुठल्या एरियामध्ये शिकवताय याला?
आपल्या इथंच कधी आपण इथं बाहेर पण नेतो ओवल्याला.
हा
जास्तच जर मोठा फेरा करायचा असेल तर आपण ओवल्याच्या अड्ड्यामध्ये नेऊन जेव्हा कधी ये नसते तेव्हा फक्त आपण एक शिकवण्याच्या पद्धतीने नेतो तिकडं आपण त्याला, तर तिकडे नेतो.
हा शिकवण्यासाठी. हा हा.
असं म्हणजे प्रॅक्टिस तर चालूच, म्हणजे करायलाच पाहिजे, कारण त्यांना ती सवय असते धावण्याची, त्यामुळे ते एकदम बंद करणं पण बरोबर नाही.
बैलगाडा श- शर्यत आणि बैल म्हणजे याच्यावर जीव कसा लागला, म्हणजे तुला म्हणजे याचा नाद कसा लागला ते देखील तू सांगू शकतोस?
नाद कसा लागला? आता आपला हायच शेतकरी परिवार, लहानपणापासून शेतावर पप्पांसोबत शेतावर यायचा.
हा.
सुट्टी जेव्हा असेल शाळेला तेव्हा आपण शेतावर येतो, तेव्हा शेतावरच अशीच मजा मस्ती करायचो. शेता पप्पांसोबत शेतात मस्त्या करायचो, ये ते असंच काम करायला तेव्हा मग शेतातली कामं. मग आपला जेव्हा नवीन बैल घेतो तेव्हा एक हौस येते आपल्याला लहानपणापासून, हे आपल्या पप्पांनी नवीन बैल घेतला, असा एक हौस होत बैलांची. मग आपल्या गाया सुद्धा होत्या, म्हशी होत्या, पहिल्या जुन्या काळात म्हशी पण होत्या बाबा असताना, तेव्हा म्हशी पण होत्या. मग त्या म्हशी गाया मग त्यांची सवय लागली, मग त्यांचे दूध कसा काढायचं लहानपणापासूनच आम्हाला ती शिकवून दिली. शेता शेतावर काय करायचे असते काम, शेताचा काय, आपल्या बैलांना कशी देखभाल करायची, गायांची कशी देखभाल करायची, ती सवयच लागली होती. त्या हा एक शेतकरी पुत्र अशी एक ती आवड होत गेली.
मग ते एक आवड निर्माण झाली.
आणि मोठेपणी जेव्हा आपण स्वतः कमवायला लागलो तेव्हा एक आपल्याला पण हौस येते की आपण आता एक बैल घेऊया, म्हणजे आपल्यासाठी एक आपल्या नावाने पप्पा. आणि लहानपणापासून पप्पा जे बैल घेत होते ते आपल्या छोट्या मुलांच्या नावावरच, माझ्या नावावर सगळे जे पावते जे बैल घेतले आजपर्यंत ते पप्पांनी माझ्या नावावरच घेतलेले आहेत. तर यावर्षी जेव्हापासून मी कमवायला लागलो तेव्हापासून मी पण ठरवले की आपण पप्पांना मदत करूया. मग ती त्यावेळी मग हा पहिल्यांदाच जेव्हा मी माझ्या पैशाने बैल घेतला.
हा, तुझ्या पैशाने बैल घेतलंस, ठीक आहे.
हा हा असा
आणि मी काय बोलते आता सर्वांना, आता एवढी तुझी मुलाखत ऐकल्यानंतर सर्वांना इच्छा असेल काय आता लाल्या आपला शर्यत खेळणार काय?
नक्कीच खेळणार, कारण त्याची तब्येत जेव्हा जेव्हा बरी होईल तेव्हा जो मला वाटेल की आता हा पूर्णपणे तयार आहे शर्यत खेळण्यासाठी, तेव्हा त्याला आपण नक्कीच शर्यतीला नेऊ.
आणि मी स्वतः बघायला येईन.
तू तर तुला तर घेऊनच जाईन, जेव्हा तो बरा होईल तेव्हा तुला घेऊनच त्याला जाईन.
<laughs> हा. आणि आता जोरात पाऊस आलाय, त्यामुळे आम्ही बेऱ्यात आतमध्ये आलोय. आणि हा आहे लाल्याचा बेरा जिथं तो रात्री असतो. एवढा क्लीन आहे इथं, वाटलं मला वाटलं इथं झोपताव काय तुम्ही?
झोपण्याची सगळी सुविधा पण आहे इथे आपल्याकडे.
हो ना, हे बघा असा बेहरा आहे याचा, लाल्याचा आणि भुऱ्या.
हा सर्व.
लाल्या आणि भुऱ्या इकडे असते.
हा हा लाल्या भुऱ्या आणि राजा आमचा जो म्हातारा आहे तो.
हा पाऊस गेलाय. आणि मी तुम्हाला सांगतो, मी आता हे बैलगाडा शर्यत वगैरे मला काहीच नाद वगैरे काहीच नव्हता, पण आम्ही या गेल्या वर्षी शिर्डीला गेलो होतो ना चालत, तिथे याने जयेशने अमोलने मला एवढा येड लावलं ना की मला पण हल्ली शर्यती बघायला आवडतात.
इकडं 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 राज लाल्या
मी पण जरी गेलो नाही शर्यत बघायला ना तरी ऑनलाईन बघत असो. हे मला लिंक पण पाठवतात स्वतःहून, मग मी स्वतःहून सगळे आता सर्व हिंदकेसरी झाल्या, आपला बकासूर नवम हिंदकेसरी झाला आणि आत्ताच म्हणजे सर्वांचा म्हणजे बैलगाडा प्रेमींचा स्वप्न पूर्ण झाला, म्हणजे मथुर आणि बकासूर एकत्र, तो देखील मी शर्यत बघितली थोडक्यासाठी, पण असू दे हारजीत होत असते, पण त्यांची जोडी एकत्र बघायला मिळाली तेच आमच्यासाठी खूप आहे काय. तर आता असाच तुम्हाला एक स्टोरी सांगतो, ऑनलाईन बैल खरेदी त्याची आता माहिती देतो तुम्हाला. आपल्या करंजा गावात अशा पण आहेत ऑनलाईन बैल घेतले. तुम्हाला तुम्ही कधी ऐकलात कसा ऑनलाईन बैल घेतलाय? तर आता ऐकूया कहाणी ऑनलाईन बैलाची. बैलाचं नाव भुऱ्या.
भुरा.
तर चलो.
लॉकडाऊन होता, कोरोना काळात, शेतीसाठी बैल नव्हता, का एकच बैल होता घरी, दुसरा बैल कुठून आणायचा लॉकडाऊन मध्ये, शेती तर करायची आहे आपल्याला.
हा हम्म
तर अशाच यांना त्यांना फोन केला, बैल बघत कुठं विकायचा आहे का आपल्या उरण परिसरात, अलिबाग परिसरात, सगळीकडं विचारपूस केली, बघितला बैल, बोलतो बैल विकत आहेत, पण बोलतो आणून कोण देईल, सर्वकडे लॉकडाऊन आहे, कोण जाऊन नाही देणार. त्यानंतर अशाच मित्रांनी एका फोटो पाठवला, काही बैल आहे असा, पण बैल फोटो बघितला ठीक आहे, पसंत आहे, पण बैल एवढा लांब होता की आपण आणायला जाऊ शकत नाही, कारण डायरेक्टली खालापूर लोणावळ्यामधून होता तो बैल. तर मग आम्ही त्यांच्याशी बोलणं केलं, किंमत ठरवली, सर्व फोनवरच, फक्त फोटो बघितला आपण बैल, आपल्याला गरजेला फोटो बैल पाहिजे, फोटो बघितला, बैलाची पारख केली, कसा आहे शरीर गोष्टी, त्यांना एक व्हिडिओ कॉल केला, त्यांनी दाखवला व्हिडिओ कॉलमध्ये असा असा बैल आहे.
सर्व ऑनलाईन फोनवरच. हा
आणि त्यानंतर मग त्यांना सांगितलं की जी काही किंमत असेल ती म्हणजे आपल्याला इथे इथे आणून द्या ब टेम्पोमध्ये बैल, आम्ही तिथे घ्यायला येतो. मग ते आणून दिला आपल्याला, खोपट्यापर्यंत त्यांनी बैल आणून दिला. मग तिथून आम्ही परमिशन घेतली पोलिसांकडून आणि आम्ही चालत घेऊन बैल आलो इकडे शेतावर.
असा आहे भुऱ्या, ऑनलाईन घेतलेला भुऱ्या.
हा असा ऑनलाईन घेतला आम्ही हा. <laughs>
हाय भुऱ्या. <laughs> तर चला आता आपण कोणाकडे जाणार आहे?
पुरे मस्तीखोर आहे. आता आपण आपला सर्वात जुना बैल राजा, त्याला आम्ही राजा शेठ बोलतो.
जुना बैल. हा आहे राजा शेठ
राजा एकदम प्रेमल, कारण लहानपणापासून त्याच्यासोबत राहिलोय.
प्रेमा.
दोन हजार सहा साली हा बैल घेतला होता म्हशाला यात्रेतून.
हा
तुम्हाला माहितीच आहे म्हशाची यात्रा.
हो, गाजलेले आपल्या चॅनलवरती म्हशाची यात्रा.
हा रे हा. तर तिथून घेतला होता दोन हजार सहा साली बैल घेतला. तेव्हापासून तो आमच्याकडं राबतोय, पण आजपर्यंत बैल अजून असा आहे आपल्याकडं. आणि जेवढा त्याने दिलं म्हणजे वाईट परिस्थितीत सुद्धा त्याचीच साथ होती. म्हणजे जो कमवून देणारा असतो आपल्याला, कारण तो शर्यतीचा नाही पण बैलगाडीचा होता. पहिले जी कमाई होती ती बैलगाडीवर होती आणि बैलगाडीच्या जो साथ दिली ती यानेच दिली. सर्व बैलांना नवीन नवीन तयार करायला सुद्धा याचीच गरज लागत होती आम्हाला. एवढ्या वर्ष म्हणजे तो शेती केल्यामुळे त्याला सर्व माहिती पडली, सर्व एरिया, त्याला घर पण माहिती आहे आमचा, जो इथं शेतावरून घरी पण जाऊ शकतो तो एकटाच, असा तो बैल आहे एवढा. आणि जिथं गाडी कोणाची अडकली या फसली तर याचीच गरज लागेल.
म्हणजे कुठं रेती काढायला गेलं
हा, रेती काढायची तेव्हा गाडी फसली तर राजाला पहिले घ्यायला यायचे की हा, याची जी ताकद होती जोरदार, म्हणजे सगळ्यांमध्ये जास्त ताकदीचा बैल होता तेव्हाच्या काळातला. अजूनपर्यंत आहे तशी ताकद, कारण त्याची शरीरवृष्टीच बघा कशी आहे. कारण जेव्हा झुंज विंज घेत होता ना तो झुंजीला पण तसा ऐकत नव्हता कोणाला. आता म्हातारा झाला त्याच्यामुळे त्याला आम्ही असाच सुट्टाच ठेवतो.
आता नांगरत नाही.
आता नांगराला सुद्धा आम्ही त्याला झोपत नाही. दोन हजार अठरापासून बंदच केला त्याला, कारण एवढे वर्ष झाली किती राबणार अजून.
हा बरोबर.
त्याच्यानंतर नवीन घेतले, त्यांना पण शिकवले. आणि छोटे छोटे आमच्या घरातले जे गायचे तयार होतात त्यांना शिकवायला पण याचीच साथ आहे.
हा हा काय
त्यांना कसा ट्रेन करायचा तो योच सर्व शिकवते. शेतीच्या कामा नांगरताना पण जर नांगरताना दुसरा बैल त्याला खेचत असेल या तो बाहेर खेचत असेल शेतातून तर त्याला शेतात कसा चालवायचा तो सुद्धा याला माहिती होता. असा आमचा राजा, त्याला राजा शेठ आता बोलतो, कारण त्यांनी भरपूर काही कमवलं, आम्हाला कमवून दिलंय.
राजा शेठ. तर अशा घेतल्या आपण जयेश थली यांच्या तीन बैलांच्या आणि भरपूर म्हणजे त्यांच्या पप्पासोबत ऑफ कॅमेरा आम्ही बसलो होतो, त्यांनी पण भरपूर माहिती दिली. पण ते त्यांना जायचा होता, ते काम करायला गेले, ते भाटीवरच असतात, तर ते त्यांना जास्त उशीर आपण थांबू नाही शकलो, तर ते गेले. आणि आपण जयेशची माहिती भरपूर घेतली आणि जास्त ब्लॉग मोठा नको आणि म्हणून मग आता ब्लॉग आपण इथे एंड करूया.
हा
तर वेलात वेल काढून आपल्याला वेल दिल्याबद्दल तुझ्या खूप खूप आभार, धन्यवाद.
<laughs> तुला वेल
हा?
असा काय वेल देणार तर मित्राला वेल नाही देणार भाई.
तर चला व्लॉग करूया एंड.
हा
तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग? नवीन काहीतरी आपण ट्राय केलाय. पहिल्यांदा आपण बैलगाडा मालकाची मुलाखत घेतली,
मालक, मोठे मालक तिकडे आहे, तुम्ही छोटा मालक आहे.
मोठे मालक भेटले ना हातात म्हणून याचीच घ्यायला लागली. तर बरं वाटतं आता शिकतोय हळूहळू. तर चला करू हा ब्लॉग इथे एंड. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही बैलगाडा प्रेमी आहात काय कमेंट करून मला नक्की सांगा. तर
आणि आपली सुद्धा व्हिडिओ जी भात पेरणीची आहे ते लाल्याने कसा काम केलंय ते आपल्या चॅनलवर जाऊन बघा.
हा याच्या चॅनलवरती पण लाल्या वगैरेची भरपूर त्याने बैलगाडा परत शेती वगैरेच्या व्हिडिओज येत असतात, तर याला देखील सबस्क्राईब करा. मी डिस्क्रिप्शन समोर सुद्धा नाव येत असेल. तर चला हा ब्लॉग इथे एंड करूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.